श्री स्वामी समर्थ. maharashtrain dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. खीर बनवण्यासाठी साहित्य: 1 वाटी तांदूळ घेतले, इलायची, काजू बदाम, साखर, 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. काजू बदाम टाकून घ्यायचे, घालून घ्यायचं. 2 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी घ्यायची एक. गॅस चालू करून घ्यायचा. साखर टाकून घ्यायची. तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचे, नंतरून बारीक करून घ्यायचे. मी बारीक करून घेतलेले आहे. उकळी आले की थोडं थोडं सोडायचं राहायचं त्याच्यात, म्हणजे खाली चिकटणार नाही आणि गुठल्या होणार नाही. थोडं थोडं टाकायचं, हलवत राहायचं, नाही तर खाली चिकटून बसतंय. दूध टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जशी पातळ किंवा घट्ट पाहिजे तशी घट्ट पातळ ठेवायची. recipe तयार झाली आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका.